नमस्कार मित्रांनो. मित्र, ही माझ्या लहानपणाची गोष्ट आहे. आम्ही नांदेड या गावी राहत होतो. त्यावेळेस मी पाचव्या वर्गात शिकत होतो. आमच्या शेजारच्या काकूंच्या शेतात गल्लीतील बऱ्याच बाया कापूस वेचण्यासाठी गेल्या. आता रविवारची सुट्टी असल्यामुळे मी व माझा मित्र किशोर आम्ही दोघेही त्यांच्यासोबत शेतात गेलो. चला कापूस वेचणे शिकूया. कापूस वेचण्याचे आम्ही शिकत होतो. जमेल तेवढा कापूस वे वेचण्यास त्यांना मदत करत होतो. आता आम्ही दोघे खेळायला लागून गेलो. बराच वेळ आम्ही कापूस वेचला. नंतर आम्हाला कंटाळा आला. मग आम्ही शेतामध्ये खेळायला लागून गेलो. आता पाच सहा बाया व काकू कापूस वेचीत होत्या. दुपारी बारा वाजले असतील. काकू आम्हाला म्हणाले, अरे तुम्ही दोघे पळापळी करून शेतात खेळतात, त्यापेक्षा समोरच्या बांधावर दोन मोठी बोराची झाडे आहेत, तेथे जा, ही पिशवी घेऊन जा, मनसोक्त बोरे खा व आम्हाला पण पिशवीत भरून घेऊन या. जा, लवकर जा. आता थोड्या वेळाने आपण डबे खाऊ, तोपर्यंत बोरे पण घेऊन या. मग काय, आम्हाला माहीत नव्हते की येथे बोरींची झाडे आहेत. मग मी व किशोर आनंदाने काकूने सांगितलेल्या दिशेने गेलो. कापसाच्या शेतातून बरेच अंतर गेल्यावर बांधावर दोन मोठी बोरांची झाडे होती. आमच्या तोंडाला पाणी सुटले. लाल टपोरे, हिरवेगार, पिवळेसे असं भरपूर बो बोरं होते. बोरांनी पूर्ण ते झाडं, दोघं झाडं लदलेली होती. एवढी बोरं, खाली पण खूप बोरं पडलेली होती. अरे बापरे, एवढी बोरं इथं कोणीच आलं नाही खायला. चला, आम्ही पटापट बोरं उचलून खाऊ लागलो. टपोरी बोरं पडली होती. गोड आंबट गावठी बोरे यांचा सुगंध पण खूपच एक होत येत होता. आम्ही बोरे खाण्यात मग्न झालो. थोड्या वेळाने मनसोक्त बोरे खाल्ल्यावर आम आमचे पोट भरले. मग आम्हाला आठवण आली, अरे बोरे वेचून पिशवीत भरायचे आहेत, काकूने सांगितलेलं आहे बोरे पण घेऊन या. मला पिशवीची आठवण झाली. आम्ही ती झाडाच्या बुंध्याजवळच ठेवली होती. मग आम्ही पटापट बोरे वेचू वेचू लागलो. वरून बोरे टपटप पडत होती थोडे थोडी. झाडाच्या वरती खूप बोरे होती, पण आम्ही दोघे लहान होतो, झाडावर चढता येत नव्हते व झाडाच्या बुंध्यावर व फांद्यांवर भरपूर काटे होते, त्याच्यामुळे शक्यच नव्हतं. फांद्या पण खूप काटेरी होते, वरती संपूर्ण काटे असतात बोराच्या झाडावर, चढणं शक्यच नाही. बरं, उंच काठी पण नव्हती. मग आम्ही खाली जे मातीचे ढेकळे काही दगड पडले होते ते उचलून उचलून ते झाडाला मारू लागलो की चांगले टपोरे बोरं पडतील. पण काही नाही, आमचे दगड वरून जात पण नव्हते उंचावरती, आम्ही खूप लहान होतो. मग आम्ही तो नाद सोडून दिला, जाऊ द्या, जेवढे बोरं पडले तेवढेच वेचू आणि पिशवीत भरू.
आता आम्ही नाराज झालो, काय करणार? खाली पडलेले बोरे वेचणे एवढेच आमच्या हातात होते. वरती एवढी टपोरी बोरे लागलेले आहेत, आपल्याला वेचता पण येत नाही, तोडता पण येत नाही, काय करणार? खाली पडले तेवढीच पटापट वेचा आणि पिशवीत भरा बास. आम्ही पिशवी भरू लागलो आणि वाऱ्याने बोरं पडतच होती, पण कोणीतरी झाडावर चढून फांद्या जोरजोरात हलवीत होते. अरे कोण चढलं झाडावर? आम्ही पाहिलं, आम्हाला कोणी दिसलं नाही. खाली मात्र टपाटप बोरे पडायला लागले, जसं काही पाऊस पडतोय. आम्ही एकदम खुश होऊन गेलो, बोरे वेचू लागलो. डोक्यावर अंगावर जोरात बोरे पड पडत होती, लागत होती. पण आम्ही बोरं वेचण्याच्या नादात सर्व विसरलो आणि पटापट पटापट बोरं वेचून पिशवीत भरू लागलो. पिशवी खूप मोठी होती व फुल भरली. आता आमच्या दोघांकडून ती उचलली जात नव्हती. बापरे, काय करावे? पण एवढे बोरे पडत होते की अगदी आम्हाला मोह आवरला नाही. आम्ही परत ना आम्ही पुन्हा परत बोरं वेचून वेचून ढीग करू लागलो. आमच्या मग लक्षात आलं, अरे कोण झाडावर चढलं, एवढ्या फांद्या कसं काय आला होता, माकड तर नाही? किशोर म्हणाला, छे छे, एक आपल्याकडे तर माकडच नाही आणि वरती माकडं काटेरी झाडावर कस कसं काय चढतील, सांगता येत नाही, माकडांना कुठं काटे टोचतात. मग आम्ही वर पाहिले तर कोणीच नाही. परत बोरं वेचायला लागलो. तेवढ्यात वरती मोठमोठ्याने हसण्याचा आवाज आला. अरे कोण हसतोय? झाडावर पाहिले तर एक हिरवी लुगडं नेसलेली म्हातारी झाडाच्या फांद्यांवर बसली होती व ती आमच्याकडे पण हसत होती व जोरजोरात फांद्या फांट्या हलवून तिने खाली बोरे पाडली व आम्ही दोघे आश्चर्याने पाहू लागलो. भर दुपारची वेळ, अरे बापरे, ही म्हातारी बाई, ही म्हातारी आजीबाई कुठून आली, कसं काय ते फांट्यांवरती चढलेली आणि फांट्या हलवते, जाऊ द्या. आता आम्ही त्या बाईकडे आश्चर्याने पाहू लागलो. खूप म्हातारी बाई होती, टप्पोरे डोळे, लांबलचक नाक. ती हसली आणि मग काय, खाली इतके बोरं पडले, पिशवी भरली असेल. मग आमची ही पिशवी भरलेली होती. मग ती खाली उतरली, भरभर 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 फांट्या धरून खाली उतरली. बुंद्याजवळ उतरल्यावर आम्ही बघतो आमच्याकडे ती पाठमोरी होती. किशोर म्हणाला, अरे बापरे, झाडावर एवढे काटे असून आजीबाई झाडा फांट्या धरून कसं काय उतरली, किती म्हातारी आजीबाई आहे. हो ना, मी पण विचार करू लागलो. आणि किशोर म्हणाला परत, आणि बघ बघितलं का, आजीचे लुगडंसुद्धा फाटलं नाही आहे. अरे बापरे, कसं शक्य आहे ते, आणि काटे टोचले नाही आजीला. मग तोपर्यंत आजीबाई आमच्याकडे वळली आणि येऊ लागली आमच्याजवळ. खूप म्हातारी बाई होती, अशी वाकून वाकून आमच्यापर्यंत आली. आता आमच्या चार पाच फुटावरच होती. मग हसू लागली, म्हणाली, पोरांनो घाबरू नका, खा का भरपेट बोरे खा, तुमच्यासाठीच आहे बेटा. मला लहान मुले फार आवडतात, मोठमोठ्यांना तर मी झाडांकडे फिरकू पण देत नाही, मला पाहताच ते घाबरून पळून जातात. तुम्ही तुम्ही साखरसोबत आलेले आहेत ना?
आम्ही जागच्या जागीच उभे राहून आजीबाईकडे पाहत होतो. हो, साखर आमच्या काकूंचं नाव होतं. आमच्या शेजारी काकू राहायच्या, त्यांचं नाव होतं साखरबाई. आम्ही मान हलवली. हो, आम्ही काकूंसोबत आलो आणि आवासून आजीबाईंकडे पाहू लागलो. आजीबाईंनी हिरवे लुगडे नेसले होते व खूप मोठे टपोरे डोळे होते व हसताना मोठमोठे सफेद दात पाहून आम्हाला एकदम भीतीच वाटली. आणि ती हसताना तिचे दोन मोठमोठे सुळे दिसले. आम्ही एकमेकांच्या हात धरला. किशोर, मी हळू आवाजात म्हणालो, बापरे, ही आजीबाई का कोण आहे? आता आमच्या पाच सहा फुटावरच होती ती बाई, आजीबाई उभी. आजीबाई आमच्याकडे बघून हसली. मुलांनो, घाबरू नका, खा खा बोरं खा, अजून वेचा, मी परत झाडावर चढते आणि तुमच्यासाठी बोरं तोडून देते. पण आमचं पोट भरलेलं होतं बोरं खाऊन आणि पिशवी पण भरलेली होती, भरपूर बोरांचं खाली पडलेली होती. आता बोर खाण्याचा मोह किंवा बोर गोळा करण्याचा मोह आमचा गेला आणि आम्ही एकदम घाबरलो. बापरे, आजूबाजूला पाहिलं सर शेतात सर सुमसाम. त्या बोराच्या झाडाखाली फक्त आजीबाईने आम्ही उभे होते, आजूबाजूला कोणीच नाही. आम्ही एकदम एकमेकाच्या हात धरला आणि लगेच पळत सुटलो. आजी म्हणा, अरे थांबा थांबा बाळांनो, पळू नका, बोरं घ्या बोरं घ्या, बोरं खा, बघ बोर पिकली आहे, बोरं खा, घाबरू नका, पळू नका. पण कशाला आम्ही लगेच धूम पळालो, भूत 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 म्हणून पळतच सुटलो. कपाशीच्या शेतातून पळत पळत कसं तरी जिथं बाया कापूस वेचित होत्या तिथे पळत आलो. बोलता पण येत नव्हते. काकूंनी विचारले, काय झाले? एकदम आश्चर्याने विचारले, अरे काय झाले, तुम्ही काय घाबरून असे पळत आले आणि एवढे काय घाबरलेले आहेत? आम्ही सांगितले, भूत भूत, चुडेल चुडेल, ए बोरांच्या झाडाखाली की नाही एक चुडेल आहे, हिरवं लुगडं नेसलेली म्हातारी बाई. बापरे. काकूंनी एकदम डोक्याला हात लावला व म्हणाली, व म्हणी माय व, मी विसरीच गई तू, मी इसरीच गई तू, तटे जुनाबाई रास, जाऊ द्या, घाबरू नका, ती म्हणी सासूसे काही तुमले करावं नाही, तिले धाकला पोरं गैर आवडतस. बाकीच्या बाई एकदम दचकल्या, दोन चार बाया. तर बापरे, जुनाबाई इथं कशी? काकू काकू म्हणाल्या, घाबरू नका, चला मी जाते. काकूने एक हातात काठी घेतली. माझी सासूबाई खूप चांगली ती. पोरांनो, तुम्ही बोरं आणलेत का रे? काकूंनी विचारलं. आम्ही नाही अशी मान हलवली. नाही नाही, पिशव्या तर तिथंच सोडून दिल्या आणि बोरं खूप आहेत तिथं. मग काकू म्हणाले, काय रे, पण तुमले जुनाबाई दिखणी गैरा भाग्यवान शेतच तुम्ही. बापरे. आम्ही आवासून काकूंकडे बघतच राहिलो. सर्व बाया घाबरल्या, बापरे जुनाबाई. पण काकू म्हणाल्या, घाबरू नका, ती म्हणे सासू खूप चांगली शे.
मग काकूने सांगितलं की ती बोरांचे रक्षण करते, शेताचे रक्षण करते. आता काकू म्हणाल्या, घाबरू नका, दहा वर्षापूर्वीच माझी सासूबाई वारली, परंतु कायम शेतात असते, बऱ्याच लोकांना दिसते. मग त्याच्यामुळे आमच्या शेतात कधीच चोरी झाली नाही आणि बोरांची तर कधीच नाही. आणि मी ही आज विसरूनच गेली की या पोरांना कसं का बोरं घ्यायला पाठवले, बरं झालं बाबा तुम्ही काही झालं नाही तुम्हाला, का तसं काही होणारच नव्हतं, कारण का आमची सासूबाई खूप चांगली आहे, ती काहीच मुलांना काही मुलांना काहीच करत नाही. पण जाऊ द्या, तुम्हाला जुनाबाई दिसली ना, फार चांगलं झालं, चला चला माझ्याबरोबर कोण येतो. सर्व बाया घाबरल्या, पण दोन बाया धीट होत्या, त्या म्हणा चला आम्ही तुमच्यासोबत येतो. बस त्या दोघं बाया आणि काकू हातातलं एक लहानशी काठी घेतली आणि गेली. घाबरा कोणत्या दोन बाया गेल्या, थोड्या वेळाने आल्यात, पिशवी भरलेली होती आणि त्यांनी बरंच असं मोठं कासोड बांधून आणलं, कापड घेऊन गेले होते कापूस वेचणीचंच, त्याच्यात खूप बोरं वेचून आणलेत. आम्ही ढीग करून ठेवले होते, ते भरून पूर्ण आणले आणि सांगितलं घाबरायची नाही, आता हे बोर सर्वांनी खाऊन पण घ्या आणि घरी पण न्या, अजून द्यायचे असेल तर तिथं चला आणि बोरं घ्या. पण बाकी बाया घाबरल्या नाही, नाही आम्ही त्या बोरांच्या झाडाखाली जाणार नाही. काकू म्हणा, अहो मी ना, तुम्ही काय घाबरतात, आणि मी असल्यानंतर क जुनाबाई दिसणारच नाही, अजिबात दिसणार नाही, काळजी करू. पण बायांनी म्हटलं एवढे बोरं आहे ना तेच भरपूर झाले, तेच आम्ही घरी घेऊन जाऊ. बस बोराच्या झाडाकडे बाया गेल्याच नाही. त्या दोन दीड बाया होत्या त्या गेल्या, परंतु त्यांनी सांगितलं की आम्हाला काही कोणीच दिसलं नाही तिथं. मला अशा प्रकारचे लहानपणी अनुभव आला. आता त्यावेळेला आम्हाला फक्त त्या आजीचा चेहरा, खूप म्हातारी बाई झाडावर कसं का भरभर चढली, भरभर उतरली, लुगडं कसं काय फाटलं नाही, बस एवढंच आश्चर्य वाटत होतं. आणि आम्हाला वाटलं भूत आहे भूत भूत म्हणून आम्ही पळत आलो होतो. बस मित्रांनो, असा आम्हाला खूप अनुभव आला. त्या दिवशी बरं झालं आम्ही तिथंच बेशुद्ध पडलो नाही, काहीच नाही, अगदी फक्त पळत आलो. काकू सांगते की माझी सासू दहा वर्षापूर्वी वारली, पण अजूनही शेतातच दिसते, संपूर्ण शेताचे रक्षण करते, कोणाची हिंमत नाही की शेतामध्ये येऊन की पिकांचं चोरी करीन की काही नुकसान करीन, गुरंसुद्धा कोणी मध्ये आणत नाही. मित्रो, जुनाबाईचं फार शेतावरती प्रेम होतं. वा जुनाबाई जुनाबाई वारल्यावर सुद्धा तिचा आत्मा शेताचे रक्षण, बोरांचे रक्षण करण्यासाठी शेतात हमेशा असतो, काकूंनी सांगितलं. आमच्या काकूंचं नाव साखर काकू होतं. साखर काकू खूप चांगल्या होत्या, त्यांच्या सासू त्यांच्याहीपेक्षा चांगल्या असं साखर साखर काकू सांगायचा. आम्ही त्यांना कधी पाहिलंच नव्हतं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.